ग्रामीण भागातील मुलांना शिक्षण देण्याचे हिराजी पाटील यांचे कार्य कौतुकास्पद, अविनाश सूर्यवंशी यांचे प्रतिपादन. पेण तालुक्यातील ग्रामीण भागातील मुलांना शिक्षण देण्याचे काम संस्थेचे संस्थापक हिराजी पाटील यांच्या माध्यमातून सुरू असून हे कार्य कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार कॅमलिन कंपनीचे सेफ्टी विभागाचे प्रमुख अविनाश सूर्यवंशी यांनी खारपाडा येथे बोलताना काढले. हिराजी पाटील एज्युकेशन सोसायटीच्या खारपाडा येथील माध्यमिक विद्या मंदिरात वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. या कार्यक्रमाला संस्थेच्या अध्यक्षा शशिकला पाटील, संस्थापक हिराजी पाटील, कॅमलिन कंपनीचे सेफ्टी विभागाचे प्रमुख अविनाश सूर्यवंशी, HR विभाग प्रमुख प्रसाद खैरे, मुख्याध्यापक टेमकर, संस्थेचे उपाध्यक्ष लीलाधर पाटील, रमेश तांडेल, देवराम घरत, ऋषिकेश पाटील, पुष्पा पाटील, सुरेखा ठाकूर, रमेश घरत यांच्यासह पालक, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi Live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.